नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अनंत सर तुम्हा सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. आज आपण क्रम धडा पाहणार आहोत. क्रम चॅप्टरवरती तुम्हाला 100% NMS परीक्षा असो, नवोदय परीक्षा असो किंवा कोणतीही स्पर्धा परीक्षा असो, त्या परीक्षेमध्ये तुम्हाला क्रम धड्यावरती 100% प्रश्न विचारला जातो. तर बघा, लक्ष द्या, आपण पहिला प्रश्न, सर्व प्रश्न पहिल्यापासून ते शेवटपर्यंत सर्व प्रश्न आपण ट्रिकनुसार पाहणार आहोत. कुठेही जायची गरज नाही. सर्व प्रश्न वही आणि पेन घ्या आणि सोडवायला सुरुवात करा. तर बघा, माझ्यासोबत तुम्ही सोडवायला नक्कीच सुरुवात करा. इथे तुम्हाला 18, 26, 34, 42 आणि प्रश्नार्थक चिन्ह दिले. एकदम सिंपल ट्रिक आहे याला. 18 मध्ये 8 टाकून द्या. 18 आणि 8 केलं तर 26 येईल तुम्हाला. 18 8 26. आता क्रममध्ये तुम्हाला पुढील संख्या शोधायच्या असतात. क्रममध्ये लक्षात ठेवा, मूळ संख्या येऊ शकतात, चढता क्रम, उतरता क्रम, वर्ग, घन, या अशा पद्धतीने तुम्हाला प्रश्न त्या जे मी हे मुद्दे सांगितले या मुद्द्यावर डिपेंड तुम्हाला प्रश्न विचारला जातो. तर बघा, इथे आता क्रम दिलेला आहे आपल्याला, म्हणजे चढता क्रम आलेला आहे. 18, 26, 34, 42 आणि प्रश्नार्थक चिन्ह. 18 आणि 8 केलं तर 26 आलं. 26 मध्ये 8 टाका, 26 आणि 8 पुढील संख्या येईल तुम्हाला 34. पुढे 34 घ्या, 34 मध्ये 8 टाका, 34 आणि 8 येईल 42. पुढे 42 आणि 8 करा, 8 आणि 2 10, 50, पर्याय क्रमांक 1. या पद्धतीने. ओके, या पद्धतीने आपल्याला सर्व प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत. व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. डेली आपले लाईव्ह क्लास होत आहे, लाईव्ह क्लासला सुद्धा तुम्ही जॉईन होत राहा. तर बघा, हा प्रश्न जसा ट्रिकने सोडवला तसंच आपल्याला हा सुद्धा प्रश्न सोडवायचा आहे. काय दिला प्रश्न लक्षात घ्या, 37, 48, 65, 80 आणि प्रश्नार्थक चिन्ह. तर बघा, ह्याला सुद्धा एक सुंदर अशी ट्रिक लागते, एकदम सोपी आणि सुंदर ट्रिक सांगतो तुम्हाला. तर इथे 6चा वर्ग करा, 6चा वर्ग अधिक 1 करा. आता 6चा वर्ग किती? 6चा वर्ग येतो 36. 36 मध्ये 1 टाका, 36 आणि 1 तुम्हाला 37 इतरी संख्या मिळून जाईल. आता आपल्याला 48 मिळवायचे तर काय करायचं, 7चा वर्ग करा आणि वजा 1 करा, कारण की 7चा वर्ग येतो 49 आणि 49 मधून 1 गेल्यावर राहतं 48. आता पुढली संख्या आहे 65, तर इथे करा तुम्ही 8चा वर्ग अधिक 1, 8चा वर्ग 64 अधिक 1 बरोबर 65. पुढील संख्या भेटली. आता भेटायची आपल्याला 80, तर इथे करा 9चा वर्ग वजा 1 अधिक वजा अधिक वजा आणि आता अधिक करावं लागेल. पुन्हा 9चा वर्ग 81 वजा 1 बरोबर 80. आता अधिक वजा अधिक वजा केला आपण 1 1, हा? आता इथे अधिक वजा अधिक वजा अधिक करायचं, मग 10चा वर्ग अधिक 1, 10चा वर्ग 100 अधिक 1, उत्तर येईल तुम्हाला 101, पर्याय क्रमांक 3.
100% ही ट्रिक तुम्हाला आवडली असेल आणि समजली असेल. काहीच करायचं नाही, वर्ग करा, एकामधून अधिक एक करा आणि एकामधून वजा एक करा, अधिक एक वजा एक, अधिक एक वजा एक, अधिक एक, राईट. पर्याय क्रमांक 3 आले तुमचं 101. पुढे तुम्हाला दिले 7 12 17 22 आणि प्रश्नार्थक चिन्ह, राईट. आता बघा मी जर 7 मध्ये 7 अधिक 5 केले, 7 आणि 5 किती हो 12, राईट. 7 मध्ये किती टाकले मी, आता इथे 7 12 17 22 म्हणजे मिळवत जायचे, पुढील संख्या शोधत जायचे. 7 मध्ये 5 टाकले 12 झाले, 12 मध्ये मी परत 5 टाकणार आहे, किती भेटणार आहे आपल्याला 17. पुढली संख्या पुढे 17 मध्ये परत 5 टाका, तुम्हाला भेटेल 22, किती भेटेल 22. 22 मध्ये परत 5 टाका, 22 आणि 5 किती येतील तुम्हाला 27 उत्तर येईल. पर्याय क्रमांक 2, राईट. पर्याय क्रमांक 2, 22 आणि 5 27 या पद्धतीने. आता पुढल्या प्रश्नाकडे या. पुढला प्रश्न दिलाय तुम्हाला 7 14 42 प्रश्नार्थक चिन्ह आणि 840. याला देखील आपण त्याच पद्धतीने सोडू. बघा जर मी 7 गुणवले 2 केलं, 7 2 14, ही संख्या मिळाली तुम्हाला, पुढली संख्या 14 मिळाली. आता मिळवायचं आपल्याला 42, मग आपल्याला करावं लागेल 14 14 28, 14 त्रिक 42, म्हणजे 7 ला 2 ने गुणलं, 14 ला 3 ने गुणलं 42 आला. आता 42 ला 4 ने गुणा, 42 ला 4 ने गुणलं तर आपल्याला भेटेल 168, 4 2 8, 4 4 16, पर्याय क्रमांक 3. आणि 168 ला आता गुणावं लागेल आपल्याला 5 ने, 2 3 4 आणि 5, 168 ला 5 ने गुणल्यावर 840 हे उत्तर मिळेल आपल्याला, 840. आता तसंच आपल्याला पाचवा प्रश्न सुद्धा सोडवायचा आहे. मला आशा आहे की जेवढे प्रश्न मी तुम्हाला आता समजून सांगितले तेवढे प्रश्न तुम्हाला 100% समजले असतील आणि अशाच पद्धतीचे क्रम, राईट, क्रमवरती तुम्हाला प्रश्न विचारला जातो आणि 100% या चॅप्टरवरती तुम्हाला प्रश्न विचारला जातो. कोणतंही पुस्तक काढा, तुम्हाला या चॅप्टरवरती एक तरी प्रश्न विचारलेला आहे. ओके, आता पुढे दिले तुम्हाला 343, 256, 216, 289 आणि प्रश्नार्थक चिन्ह. आता जर आपण नीट निरीक्षण केलं तर आपल्याला माहिती 7चा घन आहे बघा 343. ओके, 7चा घन किती आहे 343. 256 हा 16चा वर्ग 256, 16चा वर्ग करा इथे 256 येईल. पुढे 6चा घन करा 216 येईल. पुन्हा 17चा वर्ग करा, 17चा वर्ग 289. इथं बघा नीट निरीक्षण करा, 7चा घन 7चा घन 343, 16चा वर्ग 256, 6चा घन 216, 17चा वर्ग 289. आता इथं 7 6 मी इथे 5 घेणार आहे, कारण की 5चा घन जर केला तर 125, पर्याय क्रमांक 2 उत्तर आहे बघा. राईट. 7चा घन 343, 16चा वर्ग 256, 6चा घन 216, 17चा वर्ग 289 आणि 5चा घन 125. राईट. चला तर इथेच थांबतोय मी, थांबण्याची वेळ झाली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशा ट्रिकने पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.